नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे खसखस कांदा भाजी. ही भाजी नागपूरमध्ये विशेष करून आवडीने खाल्ली जाते आणि विदर्भातील काही भागातसुद्धा ही भाजी बनवली जाते. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. या ठिकाणी मी खाकस म्हणजेच खसखस घेतलेली आहे आणि ती दोन तासासाठी पाण्यात भिजत ठेवणार आहे. ही भाजी अशी झणझणीत होते, या भाजीला तेल सुटतो, तर्री येते आणि खायला पण खूप मस्त वाटते. या ठिकाणी मी गॅसच्या फ्लेमवरती खोबरा भाजून घेत आहे. लग्नातील जेवणामध्ये ज्याप्रमाणे ही भाजी बनवली जाते त्याच पद्धतीने आज आपण ही भाजी बनवणार आहोत. तर आपण इथे खाकस दोन तास भिजत ठेवलेली होती, ती आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मंडळी, ही खसखस घेताना तुम्ही पॉकेटवालीच खसखस घ्या, कारण खुल्या याच्यात म्हणजे खडे वगैरे राहण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे पॉकेटवाली स्वच्छ अशी खसखस घ्या. ही थोडीशी खसखस आपण नंतर भाजीत काढ घालणार आहोत, त्यासाठी ती वेगळी काढून ठेवलेली आहे. जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं गॅसच्या फ्लेमवरती ते सुद्धा इथे वाटून घेणार आहोत याच्यासोबत. हे बघा, आपलं वाटण असं तयार झालेलं आहे. वाटताना याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. तर तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि तेजपत्ता टाकलेला आहे. आपण यामध्ये पहिल्यांदा असा बारीक चिरलेला कांदा फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर मी एका कांद्याचे दोन भाग करून घेतले आणि ते चार भाग इथे मी टाकलेले आहेत. हा कांदा भाजीतला नुसता खायला खूप मस्त वाटतो शिजल्यानंतर. ज्या पद्धतीने लग्नात बनवले जाते त्याच पद्धतीने आपण बनवणार आहोत. इथे अद्रक, लसण आणि ज्या कोथिंबीरच्या काड्या असतात त्याची पेस्ट आपण बनवून घेतली होती ती घालणार आहोत. त्यानंतर टोमॅटो घालणार आहोत आणि छान शिजू देणार आहोत. त्यानंतर जी आपण खसखस आणि खोबऱ्याची पेस्ट करून ठेवलेली होती ती यात घालून घेऊया. माझी तर फेवरेट आहे ही भाजी, खूप छान लागते खायला. आता पूर्ण तेलात हे फ्राय करून घ्यायचं आहे खसखस आणि खोबरं. झाकण ठेवून थोड्या वेळ शिजू द्यायचं आहे आणि आता यात आपल्या आवडीप्रमाणे मसाले घालून घ्यायचे आहे. त्यात गरम मसाला घातलेला आहे, हळद घालून घेऊया.
लाल तिखट थोडी झणझणीतच करायची आहे भाजी, तेव्हाच खूप टेस्ट येते तिला, त्यामुळे तिखट जरा जास्तच घाला. मीठ छान एकत्र करून घ्यायचं आहे. जे वाटलेलं मिक्सरचं भांडं होतं त्याच्यात पाणी टाकून ते सुद्धा याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. आणि जी आपण साईडला काढून ठेवलेली खसखस होती, जी बारीक केलेली नव्हती, ती सुद्धा यात घालून घ्यायची आहे. म्हणजे खाताना असं दाताखाली छान ती येते, त्याच्यामुळे खायला आणखी छान वाटते भाजी. बघा एकत्र करून आता यावर झाकण ठेवून देऊया. थोडं पाणी घालून घेऊया आणि झाकण ठेवून घेऊया. मंडळी, नॉनव्हेज न खाणाऱ्यासाठी हा एकदम उत्तम पर्याय आहे आणि खूप महाग पण आहे खाकस. जवळपास एक हजार रुपये किलोच्या वरतीच किंमत आहे आणि एक पाव घ्यायला गेली तर साडेचारशे पाचशेच्या दरम्यान आहे. तुम्ही पॉकेटचीच खाकस वापरा. आपल्या भाजीला छान तर्री सुटलेली होती आणि इथे शिजलेली पण आहे भाजी. थोड्या वेळ आणखी शिजवूया. शिजत आलेली आहे. झाकण ठेवून घेऊया. बघा मस्त अशी तर्री आलेली आहे. यात मी थोडासा वाघमारेचा चिकन मसाला ॲड केलेला आहे चवीसाठी, नॉनव्हेजची चव येण्यासाठी. त्यानंतर कोथिंबीर घालून घेऊया. आपली भाजी खायसाठी रे रेडी आहे. बघा मस्त अशी भाजी झालेली आहे. तुम्ही सुद्धा बनवून बघा अशा प्रकारे भाजी. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.